नवरदेव रंगात आलाय. पहिलं लग्न झाले ना? झाले तर एवढी हिंमत. या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून मी नाव घेतो, नंतर आमचे हे नाव घेतील. ऐका. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. होय व तुमचं नाव काय? काय संदीप. काय नाव आहे? संदीप. बरं झालं ये मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव संदीपच होता. काय योगा योगा आलाय पहा. घेते आहे का नाव. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे संदीपराव बसले संडासला, डुकरानं दिली ढुसणी.
घेऊ का नाव? हॅलो. सासू माझी आईस पाईस, सासू माझी आईस पाईस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
तुमचा म्हशीचा बिझनेस आहे गो, म्हणूनच एवढी गोरी गोमटी म्हस घेतली. ऐका काय म्हटली मला गवळ्याची? खरं सांगा, कोणी माझ्या आईसारखं आहे, बहिणीसारखं आहे, वडिलासारखं आहे, भावासारखं? खरं सांगा दादा, म्हशीसारखे दिसते का हो मी? म्हशीसारखे दिसते? कोण म्हणलं रे हो? कर तुझ्या रानात काय चरायला आलती काय? खुशाल हो म्हणतोय. कशी दिसते मी कॅमेऱ्यावर? कशी दिसते सिस्टीम? दिसते का ना ओमिनी कार? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही MG Hector? हे बघा ना आमचा बिना टालीचा ट्रॅक्टर.
कसे दिसते मावशी मी? हो कसे दिसते, दिसते का ना ओमनीकार सारखी? हे बघा ना आमचं तीन चाकी टमटम, होकडा खोकडा खोकडा खोकडा. तरी देखील मलाच म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते. घेऊ का? घ्या की. नवरा असा पाहिजे आवाजावर बोलणार. घ्या की. घेते का? काय म्हटले मला? गवळ्याची म्हैस. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा येडा. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा येडा. मी गवळीची म्हैस तर आमचे संदीपराव पकालीचा मा रेडा. आता फिटून पड, आता फिटून पड, आता देवाचं नाव घेते, देवाचा कार्यक्रम आहे, देवाचं नाव घेते. ऐका, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का, केरभरी, हो केरभरी, कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या संदीपरावांचं नाव घेते बाथरूममध्ये बसून. ए हळदुली वाटून वाटीला पाटा, आव हळदुली वाटून वाटीला पाटा, आणि अवगुणाचा नवरा. बसा, हळदोली उठा, नवरदेवासाठी सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा. अहे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आन चला हो लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या,
आन चला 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 लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
हे चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
अरे हो हो सज्जन हो, मुलीचं लग्न होतं, मुलगी सासरी नांदायला निघते. ज्या वेळेला ती मुलगी सासरी नांदायला निघते त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता संपूर्ण गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतं. अगदी 4-5 वर्षाच्या लहान लेकरांपासून ते 80-90 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता संपूर्ण गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतं. थोडासा आवाज कमी ठेवा त्याचा, थोडासा कमी करा. सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतं. दादांना मुलगी गरिबाची असू द्या नाही त्या श्रीमंताची असू द्या, तिथं काही भेदभाव नसतो. माझा वाढवा.
मुलगी गरीबाची असू द्या नाही तर श्रीमंताची असू द्या, तिथं काही भेदभाव नसतो. सर्व लोक त्या मंडपामध्ये जमतात मुलीला वाट लावण्याकरता. मुलगी सासरी निघू लागते त्यावेळी आपल्या आईकडे पाहते, आपल्या वडिलांकडे पाहते आणि आईच्या गळ्याला पडून हंबरडा पडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता बापाच्या गळ्याला पडते आणि टाहो पडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता आईच्या डोळ्यात पाणी येतं, जन्मदात्या बापाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. दादांनो, आजपर्यंत बाप कुणा पुढे रडला नाही, कधी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. किती किती मोठ्या संकटाला सामोरं गेला, कधी खचला नाही. परंतु ज्या दिवशी त्याची लेक सासरी नांदायला निघते, अरे पहाडासारखा धिप्पाड त्या धिप्पाड दिसणारा बाप सुद्धा त्या दिवशी रडू लागतो. इतर दिवशी तो बाप कधी रडताना आपण पाहिला नाही, कारण त्याला कधी रडता पण येत नाही. अरे शुल्लक शुल्लक कारणाहून जर बाप रडला तर लोक त्याला म्हणतात, अरे गड्यासारखा गडी दिसतोय आणि बाईसारखा रडतोय, हातात बांगड्या भर. त्याला नाही रडता येत दादा. लहानपणी त्याची आई त्याला सोडून जाते, लहानपणी बाप मरतो, त्याला रडता येत नाही, कारण पाठीमागं बहीण भाऊ असतात, त्यांना त्याला आधार द्यायचा असतो, कुटुंबाचा पाया असतो, कुटुंबाचा प्रमुख असतो, त्याला रडता येत नाही दादा. परंतु त्याचे लेक सासरी नांदायला निघू द्या, बाप रडू आवरण्याचा प्रयत्न करतो, त्याला वाटतं मी रडलो तर माझी पोरगी तुटून पडेल, खचून जाईल, म्हणून बाप आतले अश्रू दाटण्याचा दाबण्याचा प्रयत्न करतो. पण दादांनो, त्या बापाचा उमाळा फुटतो आणि बाप लेक सासरी नांदायला वाट लावताना रडू लागतो. दादांनो, किती मोठा बाप असू द्या, बाप आमदार असू द्या, बाप खासदार असू द्या, नाही एखादा मंत्री असू द्या, बाप तो बाप असतो दादांनो, नाही त्याला रडू आवरता येत. म्हणून नेहमी सांगत असतो दादांनो, एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे, एक तरी पोटी मुलगी असली पाहिजे, त्याशिवाय जीवनामध्ये आनंद नाही. आजकाल लोक म्हणतात मुलगाच पाहिजे, कारण मुलगा वंशाचा दिवा आहे, मुलगा वंशाचा दिवा आहे. पण त्यांना सांगणं दादा, अरे मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना, तर ही मुलगी सुद्धा वंशाची पंथी, ही गोष्ट विसरली नाही पाहिजे. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या, कारण आज मुलगी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, सरपंच आहे, मुलगी नगरसेविका आहे, मुलगी आमदार आहे, खासदार आहे, नव्हे नव्हे राष्ट्रपती मुलगी, काय कमी मुलगी, म्हणून तिला जन्माला येऊ द्या दादून, त्या जन्माचं स्वागत करा. कारण आज आपण परिस्थिती बघतो दादून, आज परिस्थिती बघतो, लग्नासाठी पोरगी भेटना गेली. तुमच्याकडे कसं काय परिस्थिती अशीच आहे ना? आमच्याकडे सुद्धा लग्नाला पोरी भेटणार दादांनो. का? कारण ज्या वेळेला मुलींचं प्रमाण जास्त झालं त्यावेळेला काय काय बाजारानं दोन दोन लग्न केली, काय काय ना तीन तीन बायका केल्या, काय काय चार चार बायका केल्या. आमच्या गावात एक म्हातारे, त्याला अर्धा डझन बायका आहेत. मला सांगा, बायको काय बाजारचा भाजीपाला आहे?
आणि पैशाच्या हव्यासापोटी हुंड्यासाठी काही लोकांनी मुलीला जाळून मारण्यात आलं, काहींनी तिला विहिरीत ढकलून दिलं आणि काही मुलींना त्रासाला वैतागून गळफास घेतलं. दादांनो, हे पाप फपवलं. आणि आज पाहतोय आपण दादांनो, समाजामध्ये लग्नासाठी पोरगे भेटना. कशामुळे आली ही परिस्थिती? कारण काही लोकांनी मुलींना गर्भामध्ये मारलं, म्हणून त्या मुलीला जन्माला येऊ द्या, ही काळाची गरज आहे दादांनो. काय असतील काय का लोक म्हणतात मुलगा पाहिजे, पण त्याला नेहमी सांगत असतो दादा, मुलापेक्षा मुलगी केव्हा बी श्रेष्ठच. कारण मुलगा ज्या वेळेला 21 पिढ्याचा उद्धार करतो त्यावेळेला मुलगी 42 पिढ्याचा उद्धार करत असते. कारण मुलापेक्षा मुलगी भारी प्रकाश देते दोन्ही घरी, दोन्ही घराचा, दोन्ही कुळाचा, दोन्ही कुटुंबाचं कल्याण करणार ही लेक ही मुलगी असते. म्हणून दादांनो, त्या मुलीला जन्माला येऊ द्या, तिच्या जन्माचं स्वागत करा. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ते बापाला कळतं, बापाला एवढा आनंद होतो मुलगी जन्माला आली. बाप तालुक्याला जातो, हजार कामं टाकून देतो, मिठाईच्या दुकानात जातो, मिठाई घेतो, संपूर्ण गावभर बाप मिठाई वाटतो. का? तर मला कन्या झाली, मला मुलगी झाली, मला लक्ष्मी झाली. म्हणून दादांनो, आणि ज्या दिवशी त्या लक्ष्मीचं लग्न जमतं त्या दिवशी बापाच्या डोळ्यामध्ये टच दिवशी पाणी येतं. का? त्याला आनंद या गोष्टीचा असतो की माझ्या मुलीला मी श्रीमंत घरामध्ये दिलेला आहे, चांगला वर शोधून दिलेला आहे, याचा आनंद असतो. दुःख या गोष्टीचं असतं की आता इथून पुढं माझी मुलगी मला माझ्या डोळ्यासमोर रोज दिसणार नाही. काय असते लेक, ऐका दादांनो. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असते लेख दादांनो? लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. जेव्हा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्याने टिपूस गाळले. सुखी संसाराचे तोरण चालली बांधायला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला. हे आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
ही बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
गाडी
आई बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला.
दादांनो, त्या मुलीची गाडी फुलांना सजलेली असते. ती मुलगी सजलेल्या गाडीमध्ये बसते आणि ती गाडी हळूहळू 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 सासरच्या दिशेनं निघू लागते. जशी जशी गाडी पुढे पुढे चालू लागते तसं तसं बापाचा कंठ दाटून येतो दादांनो. आईचा ऊर फुटू लागतो, कारण ज्या आईनं 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं लाडानं लहानाचं मोठं केलं, त्या आईला आणि बापाला सोडून आता ती लेक कायमचं निघून चाललेली आहे. आजपर्यंत त्या आईनं बापानं कधी एक क्षणभरही मुलीला डोळ्याच्या नजरेचा आड जाऊ दिलं नाही. ती मुलगी आज कायमचं नांदायला निघते. त्या बापाचा प्राण कासावीस होऊ लागतो, तळमळ करू लागतो. अरे एखाद्या पाण्यातून माशाला उचलावं आणि जमिनीवर टाकून द्यावं, त्या माशाचा जीव जसा त्या पाण्याविना व्याकुळ होतो, तळमळू लागतो, तसा बापाचा जीव त्या लेकीमुळे तुटू लागतो. दादांनो, काय असतो बाप दादांनो? आई मेल्याशिवाय आईची किंमत या जगाला कळत नाही आणि बाप झाल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही. म्हणून दादांनो, लोक म्हणतात बाप निष्ठुर आहे, लोक म्हणतात बाप निर्दयी, त्याच्या डोळ्यात कधी पाणी येत नाही. कधी बाप होऊन बघा. मुलींना विनंती, कधीतरी तुम्ही बाप होऊन बघा, बाप काय असतो कळेल. देव प्रसन्न झाला आणि जर देवानं वर मागितलं ना तुम्हाला की पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला काय व्हायचं, त्या देवाला म्हणा, देवा मला एकदा बाप होऊन बघायचं, कारण बापाचं काळीज काय असतं. अरे आज आपण पाहतोय आज या समाजामध्ये लव्ह मॅरेज नावाची प्रकरणं वाढली जातो. घरंदाज मुली आज पळून जाऊन लग्न करू लागले आहेत. त्या मुलींना माझी विनंती आहे, आपल्या लग्नामध्ये आपल्या आईला, आपल्या बापाला आपला कन्यादान करण्याचा अधिकार दे. आपल्या आईला आपलं लग्न लावण्याचा अधिकार द्या, त्या बापाला लग्न जमवण्याचा अधिकार दे, कारण त्यानं तुला जन्म दिलाय. अरे ज्या दिवशी त्या बापाची लेक समाजातून पळून जाते, त्या बापाला विचारा दुःख कशाला म्हणतात, दुःखाचा डोंगर काय असतो दादांनो.
म्हणून मुलींना माझी विनंती आहे, एक वेळ तुम्हाला तुमच्या बापाचं नाव नाही मोठं करता आलं तरी चालेल, बापाला काही फरक पडणार नाही. एक वेळ तुम्हाला तुमच्या बापाचं नाव नाही मोठं करता आलं तरी चालेल, परंतु त्या देवासारख्या बापाचं नाव समाजातून कमी होईल असं वागणूक मात्र कधी नका, असं वर्तन कधी करू नका. तुमच्यामुळे तुमच्या बापाच्या चेहऱ्यावर हसू नाही उमटलं तरी चालेल, परंतु त्याच्या डोळ्यामध्ये पाणी कधी येऊ देऊ नका. एक वेळ त्या पांडुरंगाची सेवा नाही केली तरी चालते, त्या पांडुरंगाची भक्ती नाही केली तरी त्या पांडुरंगाला काही वाटणार नाही दादांनो, परंतु त्या पांडुरंगासारख्या बापाला मात्र कधी दुखवू नका दादांनो. डोळ्यात दाटते माया फार, डोळ्यात
डोळ्यात दाटते माया फार,
आस वेगळती भुईवर,
आसवे गळती भुईवर.
हे आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
हे सुख दुःखाच्या आडावरती, सुख दुःखाच्या आडावरती पाणी सेंदाईला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदाईला.
लाडाची लेक
हे आई बापाची लाडाची लेकई चालली नांदाईला.
ही आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला. आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
म्हणून मुलींना विनंती, लग्न आपल्या मायबापाच्या पसंतीनं करा, कारण जोपर्यंत आपले मायबाप जिवंत आहेत तोपर्यंत आपलं माहेर शिल्लक आहे. एकदा का माय निघून गेली, बाप निघून गेला दादा, कोण विचारित नाही कोणाला, कोण भाऊ कोणाचा असतो, कोण वहिनी असते, कोण भाऊजी असते, कोणी कोणाचं नसतं दादा. बाप निघून गेला की त्या सासूरवासनीला दिवाळीची वाट पाहावी लागती, मुळाची वाट पाहावी लागती, भावाची वाट पाहावी लागती. आणि भावाच्या हातात काही नसते, कारण भाऊ बहिणीला विसरून गेला जातो. आजच्या काळामध्ये कोण कोणाचे नाती राहिले नाही दादा. भाऊ बहिणीला विसरून गेला, परंतु भावांना विनंती आहे, बहिणीला अंतर देऊ नका, तिला काही लागत नाही दादांनो. एक भावाच्या प्रेमाला मुकलेली एक बहीण एका कवितेतून वर्णन करून सांगते, गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ.
गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको तुझी साडी, नको पैसा नाणी, नको तुझी साडी, नको पैसा नाणी, तुझ्या सुखासाठी करते देवाकडे मागणी. गरीब आहे रे दादा मी, सांग ना तुला कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. तुझ्या दाजीचं काम गेलंय रे दादा, म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते. तुझ्या दाजीचं काम गेलंय बघ दादा, म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते. तळ हातावर फोड येताच मला तुझी आठवण येते. शेवटी माझं नशीब आहे, तो नको वाईट वाटून घेऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. तू फोन उचलत नाहीस म्हणून वहिनीला फोन केला. रक्षाबंधनासाठी बहीण वाट पाहत असते दादा भावाची. अरे तू फोन उचलत नाहीस म्हणून वहिनीला फोन केला, रॉंग नंबर म्हणून तिने फोनच ठेवून दिला. नसेल तिने आवाज ओळखला म्हणून तिला नको त्रास देऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. आई बाबा गेले, माहेर माझं पोरकं झालं. अरे आई बाबा सोडून गेले, माहेर माझं पोरकं झालं. आठवणींचं आभाळ आज डोळ्यात दाटून आलं. अरे वाईट ते वाटतंय, शेजारी येतात त्यांचे भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, अरे सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. नको नको रे दादा तुझ्या जमिनीची वाटणी, नको नको रे दादा मला तुझ्या जमिनीची वाटणी, आनंदाने खाईल तुझ्या घरची भाकरी आणि चटणी. तुझ्या लाडक्या बहिणीला नको रे अंतर देऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ, सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्त्यावर येऊ. म्हणून भावांना विनंती आहे, हक्काचे 2 दिवस बहिणीचे असतात, एक रक्षाबंधन आणि दुसरी भाऊबीज. त्या बहिणीला कधी विसरू नका. तिला तुमचं काही लागत नाही, साडी लागत नाही दादा, तिला काही कमी नाही, फक्त तिला भावाचं प्रेम हवं असतं. म्हणून बहिणींना अंतर देऊ नका, कारण आई वडील गेल्यानंतर तिचं माहेर संपू देऊ नका. तुमच्या हक्काचा तिला चपला सोडणारा तुमचा उमरा असला पाहिजे. म्हणून भावांना विनंती, बहिणीला साथ द्या, शेवटपर्यंत तिला माया लावा. सेज मंडपी दोघे ती दोघे, अहो एका जनार्दनी नाचती भोग. यानंतर एक सुंदर असं छत्रपती शिवाजी गवळण होईल, जी गवळण युट्यूबला सोशल मीडियाला खूप गाजली, खूप लोकांना स्टेटस ठेवले असे सुंदर महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य आहेत की जसं तुम्ही काल आपलं कैलास महाराज पवार यांचं गायन ऐकलं तर खूप व्हायरल झालेलं माणसं तुम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आमचे अष्टविनायक प्रतिष्ठान. एकदा प्रतिष्ठानसाठी सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा, कारण ह्या मंडळाचं फक्त दुसरं वर्ष आहे दादांनो, आणि दुसऱ्या वर्षामध्ये त्यांनी एवढे सुंदर सुंदर खूप जे महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेले कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेले आहेत. कारण आमचा कार्यक्रम ह्या मंडळानं 8 महिन्याखाली बुक केला होता, तेव्हा त्यांना तारीख भेटली होती आणि कालचा सुद्धा कार्यक्रम खूप छान या ठिकाणी झाला, प्रतिसाद या ठिकाणी चांगला आला. दिनकरराव पाटील यांच्याकडून या लग्नासाठी 500 रुपयाचा आहेर दिला गेला. जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवा. खूप कलाकारांची.